शेतकरी बांधवांनो, गेल्या 7 ते 8 दिवसापासून जे द्राक्ष बागेमध्ये आपल्याला थंडीची परिस्थिती दिसते आणि ह्या थंडीमध्ये द्राक्ष बागेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आता बागेमध्ये दिसत आहेत. ज्या काही द्राक्ष बागा आता फुलोरा अवस्थेमध्ये आहेत, या फुलोरा अवस्थेमध्ये आपल्याला कुठंतरी प्लॉटवरती डावणीचे स्पॉट आपल्याला बागेवरती दिसायला लागले आहेत. ज्या ठिकाणी फुलोरा अवस्था आहे, प्लॉटमध्ये थोडीशी गर्दी होत आहे, या परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी गर्दीतले काही घड आहेत या घडांमध्ये आपल्याला कूच सुद्धा किंवा गळ झालेली सुद्धा दिसून येत आहेत. आणि जर येत्या 5 ते 6 दिवसामध्ये या फुलोरा अवस्थेमध्ये व्यवस्थित भुरी रोगासाठी जर फवारणी घेतली नाही तर पुढील आपल्याला 10-12 दिवसामध्ये द्राक्ष बागेमध्ये भुरी सुद्धा दिसून येऊ शकते. त्याचबरोबर ज्या काही बागा मनी सेटिंगला गेल्या आहेत, या मनी सेटिंगमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा सेटिंग चांगल्या पद्धतीने होताना दिसत नाही किंवा काही ठिकाणी आपल्याला गळ मोठ्या प्रमाणामध्ये दिसते आहेत. त्याचबरोबर याच परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये डावणीचा प्रकार सुद्धा आपल्याला उद्भवलेला दिसून येत आहेत. त्याचबरोबर दुसरी डिपिंगची काही तुमची स्टेज असेल किंवा तिसरी डिपिंगची काही स्टेज असेल, या बागेमध्ये या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये या पडलेल्या थंडीमुळे आपल्याला निश्चितच जी काही साईज मिळायला पाहिजे ही साईज मिळवण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येत आहेत. त्याचबरोबर ह्या थंडीच्या वातावरणामध्ये द्राक्ष बागेमध्ये आपल्याला डिपिंग करताना जीएचा वापर असेल किंवा होमोब्रोसिनलचा वापर असेल किंवा वेगवेगळ्या संजीवकांचा वापर कशा पद्धतीनं करायचा आहे हेच आपल्याला सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं पाऊस उघडून गेला त्यानंतर पुढील काही दिवसामध्ये बऱ्याच भागामध्ये थंडी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. मग या थंडीच्या वातावरणामध्ये द्राक्ष बागेतल्या ह्या काही 3 ते 4 स्टेजेस मधून आपल्या ज्या काही द्राक्ष बागा जात आहेत या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने उपाययोजना करायच्यात, काय काय निर्णय कोणत्या सिच्युएशनमध्ये घ्यायचे हे आता आपण थोडंसं सविस्तरपणे समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाची पहिली अवस्था म्हणजे तुमची फुलोरा अवस्था. या फुलोरा अवस्थेमध्ये जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये जर डावणीचे काही स्पॉट दिसून येत असतील तर या परिस्थितीमध्ये तुम्ही एलिट अँट्राकॉल या बुरशीनाशकांची फवारणी तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर एलिट अँट्राकॉल जर तुमचा अगोदर एखादा स्प्रे झाला असेल त्याचबरोबर तुम्ही प्रोफायलर या बुरशीनाशकाचा वापर सुद्धा फुलोरा अवस्थेमध्ये करू शकता. त्यामुळे निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये थोडेसे डाऊनचे स्पॉट ज्या ठिकाणी आलेले आहे त्या ठिकाणी तो तसाच राहण्यासाठी किंवा ती बुरशी वाढू नये यासाठी निश्चित या दोन पैकी एक फवारणीचा चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, याच फुलोरा अवस्थेमध्ये या थंडीच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस थोडासा सूर्यप्रकाश सुद्धा कमी झालेला आहे, प्लॉटमध्ये गर्दी थोडीशी जास्त असेल तर या परिस्थिती या फुलोरा अवस्थेमध्ये तुम्हाला दोन चांगल्या फवारण्या आपल्याला भुरी रोगासाठी घ्यायच्या आहेत. कारण जर ह्या मनी सेटिंग नंतर निश्चित जर आता तुमच्याकडं भुरीसाठी व्यवस्थित फवारण्या झाल्या नाही तर पुढील 10-12 दिवसामध्ये कुठेतरी मण्यावरती किंवा देठावरती तुम्हाला भुरी प्लॉटमध्ये दिसून येऊ शकते. म्हणून येत्या काळामध्ये फुलरा अवस्था असेल तर तुम्ही स्कोर असेल, स्कोर सारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता किंवा लुनाचा वापर करू शकता किंवा त्याचबरोबर मेरिऑनचा सुद्धा तुम्ही एखादी फवारणी घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, फुलरा अवस्थे अगोदर ज्या पद्धतीने तुमच्या भुरी रोगासाठी फवारण्या गेल्या आहेत त्यानुसार तुम्ही आता फुलरा अवस्थेमध्ये द्राक्ष बागेमध्ये भुरी रोगासाठी फवारण्या घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये जर आता फुलरा अवस्था चालू आहेत आणि याच परिस्थितीमध्ये प्लॉटमध्ये थोडीशी मणिगळ जर तुम्हाला जाणवत असेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट 500 ग्राम, त्याचबरोबर पोटॅशियम मॉलिब्डेनम 25 ग्राम याची एक फवारणी द्राक्ष बागेमध्ये घेऊ शकता. ही फवारणी तुम्ही एखाद्या कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाबरोबर जरी घेतली तरी तुम्हाला त्याच्या चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. या फवारणीला निश्चितच तुमच्या प्लॉटमध्ये गळ कमी होण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसरी जी अवस्था येते ती म्हणजे मनी सेटिंगची अवस्था. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा मनी सेटिंगमध्ये प्लॉटमध्ये आपल्याला गळ थोडीशी जास्त झालेली दिसून येते. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण फ्लावरिंगमध्ये प्लॉट आपला येतो त्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून थोडंसं पाण्याचं नियोजन चुकत असतं. बरेच शेतकरी दोडा अवस्थेत एकदा बाग बसल्यानंतर द्राक्ष बागेमध्ये थोडंसं बागेला सेटिंगपर्यंत पाणी कमी देण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही असा निर्णय घेतलेला असेल आणि जर सेटिंगच्या वेळेस थोडंसं बाग ताणावर आलेली असेल तर हा या ताणामुळे सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये मनी सेटिंगमध्ये थोडीशी गळ होताना दिसते आहे. म्हणून तुम्ही द्राक्ष बागेमध्ये मनी सेटिंग वेळी जर गळ होत असेल तर बाग पाण्याच्या ताणाखाली तर नाही ना, याचा निर्णय घेऊन पुढे गळीसाठी तुम्ही उपाययोजना करायला हव्या. शेतकरी बांधव, ही मनी सेटिंग होत असताना जर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये मनी गळ होत असेल तर बरेच शेतकरी सेटिंग स्प्रे लवकर टाकून घेण्याचा प्रयत्न करतात किंवा जर तुमचा 40, 41, 42 दिवसाचा प्लॉट झालेला असेल तर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये गळ जर तुम्हाला जाणवत असेल तर बऱ्याच वेळा काही शेतकरी होमोब्रोसिनल असेल ज्यामध्ये सुपरशक्ती असेल किंवा डायमोर असेल याचा वापर गळ होऊ नये यासाठी करतात. पण शेतकरी बांधवांनो, प्लॉटमध्ये जर गळ होत असेल तर ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट, पोटॅशियम मॉलिब्डेनम याचीच फवारणी घेण्याचा प्रयत्न करा, त्याचेच तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येतील. मी तरी तुम्हाला शेवटच्या सेटिंगच्या वेळेस जर तुमच्याकडे गळ होत असेल तर तुम्ही होमोब्रोसिनल ज्यामध्ये डायमोर असेल किंवा सुपर शक्ती कंबाईन असेल याची फवारणी रेकमेंड करणार नाही. तुमची पोटॅशियम शोनाईट, पोटॅशियम मॉलिब्डेनमच तुमच्या प्लॉटमध्ये तुमची चांगल्या पद्धतीची गळ थांबणार आहेत. तर मला या दोन फवारण्या घ्यायची या परिस्थितीमध्ये तरी गरज वाटत नाही.
पण या परिस्थितीमध्ये जे काही जमिनीतून तुम्ही ड्रिप इरिगेशन करताय त्याचं नियोजन थोडंसं व्यवस्थितपणे बघून घ्या. त्याचबरोबर या कंडिशनमध्ये जर तुमच्या प्लॉटमध्ये डावणीचे स्पॉट दिसत असतील तर या परिस्थितीमध्ये तुम्ही रॅनमॅन असेल किंवा रिव्हर्स असेल या बुरशीनाशकांचा वापर द्राक्ष बागेत करू शकता. आणि सेटिंग झाल्यानंतर तुम्ही एलियटचा वापर तुम्ही एक केला तरी तुम्हाला त्याचे चांगल्या पद्धतीचे रिझल्ट डावणी संदर्भात येऊ शकतात. त्याचबरोबर आता पुढली जी स्टेज येते मनी सेटिंग नंतर, मनी सेटिंगमध्ये जेव्हा मण्याची वाढ सुरू होते या परिस्थितीमध्ये एकदा तुमची सेटिंग घ्यायची असेल तर सर्वसाधारणपणे आता तुमच्या जर गोल व्हरायटी असतील तर या परिस्थितीमध्ये तुम्ही GA 20 ppm, ZNB 200 gram आणि त्याबरोबर इसाबियन असेल किंवा टाटा बारा असेल यासारख्या अमिनो ॲसिडचा वापर करून तुम्ही तुमच्या द्राक्ष प्लॉटमध्ये सेटिंग घेऊ शकता. त्याचे खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला या कंडिशनमध्ये येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर मनी सेटिंग झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या डिपिंगसाठी जे काही 3 ते 4 mm किंवा 4 ते 5 mm च्या स्टेजेस असते, ही स्टेजेस बऱ्याच वेळा जास्त थंडी जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये असतील तर या परिस्थितीमध्ये येणं थोडंसं, ही स्टेज लवकर येणं थोडंसं अवघड होऊन जाऊ शकतं. मग ह्या परिस्थितीमध्ये एकदा तुमची सेटिंग ते झाल्यानंतर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्राम, त्याबरोबर सीवीड असेल त्यामध्ये स्टिम्प्लेक्स सारखं सीवीड तुम्ही त्याच्याबरोबर वापरू शकता आणि त्याबरोबर तुम्ही एखादा कॉम्बिएफचा स्प्रे सुद्धा तुमच्या द्राक्ष बागेमध्ये घेऊ शकता. त्यामध्ये एखादा अमिनो ॲसिड असेल, मायक्रोन्यूट्रन असेल याचा वापर सुद्धा तुमची लवकर स्टेज मण्याची साईज लवकर वाढण्यासाठी होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपली सेटिंग होत आहेत या सेटिंगमध्ये तुम्ही भुरीसाठी सुद्धा स्प्रे घेणं गरजेचं आहे. भुरीमध्ये तुम्ही किटोसान असेल किंवा ऑर्बिट असेल किंवा बरेच काही शेतकरी स्कोरची सुद्धा फवारणी या परिस्थितीत घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये तुमची सेटिंग झाल्यानंतर म्हणजे तुमची 1 ते 2 मण्याची अवस्था आल्यानंतर द्राक्ष बागेमध्ये थोडंसं दव पडत असतील तर या परिस्थितीमध्ये तुम्ही कोसाईड 200 लिटर पाण्याला 100 ग्रॅम ह्या पद्धतीने सुद्धा एखादी फवारणी घेऊ शकता. त्याची चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये येऊ शकते. शेतकरी बांधवांनो, ज्यानंतर मण्याची वाढ सुरू होते किंवा 4 ते 5 मण्याची साईज होते त्यावेळेस सेकंड डिप तुम्ही जेव्हा करणार आहात या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तुम्ही GA चे डोस जे काही देणार आहात, 50 ppm ने करणार असाल किंवा 40-45 ppm ने तुमची जशी व्हरायटी असेल त्यानुसार GA चा वापर करणार असाल. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेमध्ये येत्या परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडे थंडी जास्त प्रमाणात असेल तर या परिस्थितीमध्ये GA चा वापर जास्त प्रमाणामध्ये करू नका. एक रेग्युलर पद्धतीने GA चा वापर ठेवा आणि त्याच पद्धतीने डिपिंग सुद्धा करण्याचा निर्णय घ्या. डिपिंग करताना शक्यतो खूप दव असताना किंवा रात्रीच्या वेळेस डिपिंग शक्यतो टाळा. थोडंसं एक संध्याकाळी 4 ते 5 दरम्यान डिपिंग करण्याचा निर्णय घ्या किंवा सूर्यप्रकाश असताना थोडासा डिपिंग करण्याचा निर्णय जर घेतला तर त्याचे तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर द्राक्ष बागेमध्ये थंडी असताना जर द्राक्ष बागेमध्ये थोडासा द्राक्ष वेलीवरती अति थंडी असल्यामुळे थोडंसं पानही कमी प्रमाणामध्ये काम करणार आहेत आणि या परिस्थितीमध्ये जमिनीतून तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये नत्र जर दिलं त्याचे साईड इफेक्ट तुमच्या द्राक्ष बागेवरती होऊ शकतात. म्हणून शक्यतो नत्राचा डोस सुद्धा थंडीच्या परिस्थितीमध्ये थोडासा रेग्युलर पद्धतीने ठेवा. खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही बागेला नत्र देऊ नका. पण ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट असेल किंवा सीवीड असेल चांगल्या पद्धतीचं मण्यावरती न वाटणार याचा वापर जर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये केला तर त्याचे तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीचे फायदे द्राक्ष बागेमध्ये दिसून येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, येत्या गेल्या आपल्या 5 ते 6 दिवसामध्ये जे काही थंडी आहे त्या थंडीमध्ये द्राक्ष वेलीवरती काय काय परिणाम होऊ शकतात किंवा ज्या काही समस्या आहेत त्यावरती मी तुम्हाला या ठिकाणी उपाययोजना समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या बागेमध्ये येत्या परिस्थितीमध्ये कशा प्रकारची परिस्थिती आहे मला कॉमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि इतर तुमच्या द्राक्ष बागायतदार मित्रांमध्ये जरूर शेअर करा. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.